नाही.
माझं असं त्याच्याबद्दल म्हणणं आहे, ओपनच्या जागेवर सुद्धा मराठ्याला लढू देत नाहीत, हे जो तुमचा प्रश्न आहे मला वाटतं ते चांगलं आहे. त्याच्याशिवाय माझ्या मराठीचे डोळे उघडणार नाही, त्याच्याशिवाय उघडणार नाही त्यांचे डोळे, कारण यांच्या भोळेपणामुळं मराठ्यांचं वाटोळं झालं. इथून पाठीमागं 1967 पासून आत्तापर्यंत दिलेलं आरक्षण, 1994ला दिलेलं आरक्षण, त्यावेळेस सुद्धा यांनी शासनातल्या आणि प्रशासनातल्या दोन्हीतल्या जागा घेतल्यात, ओबीसीच्या पण ओपनमध्ये येऊन पण आणि वेगळा प्रवर्ग तयार करून पण यांनीच जागा घेतल्यात. मराठ्यांना त्यावेळेस कळलं नाही. उदाहरणार्थ आम्हाला ओपन 50% जागा आहेत, यांनी तिकडे 52% आरक्षण यांना, त्यातल्या 52% जागा खाल्ल्या, तिकडून सोडून दिलं, ओपनमध्ये 30% खाल्ल्या, म्हणजे आम्हाला 20% राहिल्या. आमचे पोरं नोकऱ्यात शिक्षणात याच्यामुळे गेले नाही. आत्ताशी का आमच्या लोकांचं आता डोकं उघडायला लागले. यांनी 52% जागा ओबीसी आरक्षणाच्या खाल्ल्या, 50% आरक्षणात ओपनमध्ये पण आले, त्याच्यात 30%पेक्षा जास्त खाल्ल्या. आणि मग आमच्या सगळ्या ओपनमध्ये म्हणजे मराठा, मुस्लिम, ब्राह्मण, मारुडी काय काय त्या जाती राहिल्यात, वीस टक्क्यात राहिल्या, त्यात आमच्या वाट्याला काहीच नाही आलं. म्हणून आमची वाताहत आणि वाटोळं जे झालं ना त्यामुळे झालेलं आहे. आता आमच्या आत्ता लक्षात आलंय आपल्याला जागा शिक्षणातल्या नोकऱ्यातल्या कमवून मिळाल्या नाही.
दुसरं एक असं पाहायला मिळालं या निवडणुकांमध्ये, नगरपंचायत असेल, महापालिका, जिल्हा परिषद, जे कुणबी दाखल्यावरती ओबीसी मधून उभा राहिले त्यांना ठरवून पाडलं गेलं असा एक आरोप समोर येतोय. म्हणजे
कोणाला ठरवून पाडलं?
कुणबी जातीचे जे उमेदवार उभे राहिले ओबीसीच्या कॅटेगरीतून त्यांना ठरवून पाडलं गेलं आणि त्याला तिथल्या स्थानिक त्याच्याच पक्षातल्या नेत्यांनी त्याला बळ दिलं गेलं. कुठेतरी समाजासाठी काय नक्की आपला मेसेज असणार आहे या सगळ्या घटनेचा?
समाजाने विचार करायला पाहिजे पुढच्या काळात सुद्धा. आपलं शेवटी आपलं असतं, दुसरे कामाला येत नाहीत. इथून पाठीमागं झालेल्या चुका किंवा इथून पुढं तरी भरून काढा. पुन्हा पुन्हा तेच करून आपल्या लेकरा बाळाचं 6 कोटी जातीचं वाटोळं नका करू. वेळ प्रसंगी समजून घेत जा, आरक्षणाला विरोध करणारा कोण? ती जर गोड बोलला तर त्याला निवडून आणायचं, निवडून आल्यावर पुन्हा तो जातीच्या लेकरा बाळाच्या भविष्याच्या मुंडक्यावर पाय देतो. आपला कोणत्या का पक्षाचा असेल ना विचार करून आपला निवडून आणत जा, जेणेकरून आपल्याला बळ होतं. विरोध करणाऱ्याला तुम्ही जर निवडून आणलं तर पुन्हा पुन्हा तो आपल्या जातीला त्रास असतो. तुमच्या इकडे झालंय म्हणून ऐकायला मिळालं, आमच्याकडे असं नाही झालं.
झालं
आमच्याकडं मुंडक्या टंगड्या वर केल्या तर मुंडकं खाली केलं. इतकं बेकार पडले आमच्या तिकडे लोकांनी, लय बेकार. पश्चिम महाराष्ट्रात थोडी जागृती करावं लागेल, ते बी मुंडक्यावर धरून आपली ते मग इथून पुढं.
जागृती.
हा, कारण कुणबी असला तरी आपलाच आहे, मराठा असला तरी आपलाच आहे. विदर्भ मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी समजून घेणं लई गरजेचं आहे इथून पुढच्या काळात. व्हा सावध मराठ्यांनो, हात जोडतो, सावध व्हा. लेकरं शिकवा, आरक्षण घ्या, मोठे करा, त्यांना नोकरीत जाऊ द्या, शिक्षणात जाऊ द्या. आणि कुठं आपला उभा राहिलं तर एक विचारानं मतदान करून पाडी जा. हिंडताना कोणकडे काही ना, पण मतदानाच्या दिवशी वाटलं पाहिजे त्यांना बेकार जात झाली आता ही मराठीची. हा, दुसऱ्याचं कवर गुणगान एवढे एवढे चटक भर मतदानावर सुद्धा ते एखादवार आपल्याला पाडी देत, त्याला ध्यानात ठेवायचं आयुष्यभर, याने आपला पाडला होता, याला आता मुंडक्यावर टाकायचं.